हेलिकॉप्टरमधून मतदार आणा म्हणणाऱ्यांनी किती गोळा केले त्याची चौकशी करण्यासाठी ही करेक्ट केस आहे. परंतु आमची परिस्थिती नाही, त्यामुळे आमचे मतदार पायी चालत, सायकलीने, बैलगाडीने येतील आणि राजर्षी शाहू महाराजांचा समतेचा विचार दिल्लीला पोहोचविण्यासाठी शाहू छत्रपतींनाच मतदान करतील, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी व्यक्त केला. 2 दिवसांपूर्वी कागलमध्ये sanjay mandlik यांच्या प्रचाराची सभा पार पडली. यावेळी हेलिकॉप्टरने माणसं आणू, पण sanjay mandlik यांना विजयी करू. आता देव आला तरी मंडलिक यांचा पराभव होणार नाही, असे विधान राज्याचे मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी केले होते. यावरून jayant patil यांनी अप्रत्यक्षरित्या हसन मुश्रीफ यांना टोला लगावला आहे. कानडेवाडी येथे काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ आयोजित महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात jayant patil बोलत होते. विरोधी उमेदवाराबद्दल बोलण्यासारखं काहीच नाही. ही तत्वांची, विचारांची लढाई आहे. 4 वेळा पक्ष बदललेले sanjay mandlik छत्रपतींच्या तोडीचे उमेदवार नाहीत, त्यामुळे त्यांच्याविषयी बोलण्याचे कारण नाही, असा टोलाही jayant patil यांनी लगावला. भाजपने आजपर्यंत जाहीर केलेल्या उमेदवारांपैकी 116 उमेदवार बाहेरचे आहेत. इंडिया आघाडी 250 जागेवर एकास एक लढत देणार आहे. त्यामुळे भाजप 200 जागा देखील स्वबळावर जिंकू शकणार नाही. त्यामुळे केंद्रात नक्कीच परिवर्तन होईल. खासदार बदला, परिस्थिती बदलेल, असे satej patil म्हणाले. तर महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी एकमताने दिलेली उमेदवारी म्हणजे रयतेची उमेदवारी आहे. एक जबाबदारी म्हणूनच ती स्वीकारली आहे. सर्वांना विश्वासात घेऊन जिल्ह्याच्या विकासाला चालना देणार आहे, असे शाहू छत्रपती म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.